नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झाला असून त्यानुसार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये उद्या कॅप्टन्सीचा टास्क होण्याची दाट शक्यता आहे. तर नेमकं काय आहे प्रोमो आणि काय घडणार उद्याच्या एपिसोडमध्ये हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये बिग बॉस असं सांगतात की जरी तुम्ही या आठवड्यामध्ये जोड्यांमध्ये बांधले गेलेला असाल तरी घराचा कॅप्टन हा एकच व्यक्ती होणार, जोडीमध्ये कोणी कॅप्टन होणार नाही. आणि म्हणूनच घरातील सर्व सदस्य आपण इतरांपेक्षा कॅप्टन्सी कशी चांगली सांभाळू आणि मला कॅप्टन्सी का मिळाली पाहिजे यावरती चर्चा करत आहेत आणि यामध्येच सदस्यांमध्ये मतभेद होत आहेत. स्वतःबद्दल चांगल्या गोष्टी सांगताना अंकिता वालावलकर असं म्हणते की जान्हवीपेक्षा मी नक्कीच चांगली कामगिरी केली आहे, त्यामुळे कॅप्टन्सी मलाच मिळाली पाहिजे. त्यानंतर जान्हवी असं म्हणते की अंकितापेक्षा हा टास्क कितीतरी पटीने मी चांगला खेळल्यामुळे मला कॅप्टन्सी मिळाली पाहिजे. त्यानंतर suraj chavan देखील असं म्हणतो की मी त्यां-, त्यांच्यापेक्षा म्हणजेच vaibhav चव्हाणपेक्षा जास्त जिद्दीने खेळलो असल्यामुळे कॅप्टन्सी मला मिळाली पाहिजे. तसेच vaibhav chavan असं म्हणतो की मी बेस्ट आहे म्हणून मला कॅप्टन्सी मिळाली पाहिजे. तर एकंदरीतच उद्या कॅप्टन्सीचा टास्क होण्याची दाट शक्यता असून या सगळ्यांचे मतभेद पाहणं खूप उत्सुकतेचं असणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते ही कॅप्टन्सी कोणाला मिळाली पाहिजे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.